तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Khandesh जिल्ह्यातील यावल तालुक्यातील दहिगाव येथील पस्तीस वर्षीय तरुणाचा शेतातील विहिरीत पाय घसरून मृत्यू झाल्याची घटना पंधरा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास घडली. याबाबत यावल पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रदीप घनश्याम महाजन असे या दुर्घटनेत मृत्युमुखी झालेल्या तरुणाचे नाव असून तो मोहराळे शिवारातील बाळू रघुनाथ पाटील यांच्या शेतात पिकांना पाणी घालण्यासाठी गेला होता. दरम्यान विहिरीजवळ पाय घसरून पाण्यात पडल्याने त्याचा दुर्दैवी अंत झाला. मयताच्या पश्चात आई, वडील, बहीण असा आप्त परिवार असून या प्रकरणाचा अधिक तपास यावल पोलीस करीत आहेत. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.